राष्ट्र उभारणीत देशाच्या युवा शक्तीचं योगदान वाढवण्याच्या दिशेनं रोजगार मेळावे महत्त्वाची भूमिका बजावत आहेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. सरकारी विभागामध्ये आणि संस्थांमध्ये नव्यानं नेमणूक झालेल्या कर्मचाऱ्यांपैकी 1 लाख जणांना पंतप्रधानांच्या हस्ते आज दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून नियुक्तीपत्र देण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. याशिवाय नवी दिल्लीतल्या कर्मयोगी भवनाच्या पायाभरणीचीही पंतप्रधानांच्या हस्ते यावेळी करण्यात आली. यापूर्वीच्या सरकारच्या कार्यकाळात भरती प्रक्रियेमध्ये अनेक घोटाळे आणि विलंब होत असत, मात्र 2014 पासून केंद्र सरकारनं या प्रक्रियेला पारदर्शक बनवलं आहे. भारतातल्या युवा वर्गाला केंद्र सरकारशी जोडून राष्ट्रनिर्मितीमध्ये त्यांचा सहभाग वाढावा यासाठी निरंतर प्रयत्न केले जात आहेत. युवा वर्गाला रोजगार देण्यासाठीच्या अभियानाला गती देण्यात आली आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
युवाओं को भारत सरकार में नौकरी देने का अभियान लगातार तेज गति से चल रहा है. हमने भारत सरकार में भर्ती की प्रक्रिया को अब पूरी तरह पारदर्शी बना दिया है. इतना ही नहीं, सरकार का बहुत जोर है कि भर्ती प्रक्रिया एक तय समय के भीतर पूरी कर ली जाए. इससे हर युवा को अपनी योग्यता साबित करने का समान अवसर मिलने लगा है. 2014 के बाद से ही हमारा प्रयास रहा है कि नौजवानों को भारत सरकार के साथ जोड़कर उन्हें राष्ट्र निर्माण का सहभागी बनाएं.
प्रतिभेला वाव मिळावा यासाठी अनेक क्षेत्रांमध्ये आधुनिक तंत्रज्ञानासह विकास प्रक्रिया सुरू आहे. आज देशात 1.25 लाख स्टार्टअपच्या माध्यमातून रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. भारतीय रेल्वे क्षेत्रात मोठं परिवर्तन घडत आहे. रेल्वेचं विद्युतीकरण, आधुनिकीकरण आणि वंदे भारत सारख्या गाड्यांच्या समावेशामुळे रेल्वे क्षेत्रात रोजगाराच्या अमाप संधी निर्माण झाल्या आहेत, असं त्यांनी सांगितलं. याशिवाय छतावर सौर ऊर्जा पॅनल बसवण्याच्या अभियानामुळे त्या कुटुंबाची ऊर्जेची गरज भागवण्यासह अतिरिक्त ऊर्जा पॉवर ग्रीडला दिल्यामुळे सामान्य लोकांना त्यातून अर्थार्जनाचीही संधी मिळेल, शिवाय यातून रोजगार निर्मितीही होईल, असं ते म्हणाले. यावर्षीच्या अर्थसंकल्पात केंद्र सरकारनं पायाभूत सेवा सुविधा क्षेत्रात 11 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याचं उद्दिष्ट निर्धारित केलं आहे. चांगल्या संपर्क यंत्रणेचा देशाच्या विकासावर थेट परिणाम होतो. संपर्क यंत्रणा मजबूत झाल्यास रस्ते, रेल्वे, विमानसेवा, ऊर्जा या सर्व क्षेत्रात विकासाच्या आणि पर्यायानं रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत, असं त्यांनी सांगितलं.
निमलष्करी दलांच्या निवड प्रक्रियेतील सुधारणांमुळे प्रत्येक क्षेत्रातील तरुणांना समान संधी मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. केंद्र सरकारनं आता अनेक परीक्षा हिंदी आणि इंग्रजी समवेत 13 प्रादेशिक भाषांमध्ये देण्याची संधी उमेदवारांना उपलब्ध करून दिली असल्यामुळे होतकरू युवकांना आपली योग्यता सिद्ध करता येऊ शकेल असं ते म्हणाले.
हिंदी और अंग्रेजी के अलावा 13 भाषाओं में लिखित परीक्षा लेने का फैसला लागू हो चुका है. इससे लाखों प्रतिभागियों को अपनी योग्यता साबित करने का समान अवसर मिला है. बॉर्डर पर स्थित जिलों और उग्रवाद प्रभावित जिले का कोटा भी बढ़ाया गया है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात सरकारी पदांवरच्या नियुक्त्यांमध्ये वाढ झाली. अनुसूचित जाती आणि जमातींच्या नियुक्त्यांमधील तफावत भरून काढण्यात आली. प्रलंबित बढत्या मार्गी लागल्या. रोजगार मेळाव्यामुळे रोजगाराच्या अनेक संधी निर्माण झाल्या असं केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंग यांनी या कार्यक्रमात बोलताना सांगितलं. विकसित भारत यात्रेच्या यशस्वीतेमध्ये केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा मोठा वाटा असल्याचं त्यांनी सांगितलं. यानिमित्त देशभरात 47 ठिकाणी आज रोजगार मेळावे होत आहेत.